awazbaglancha.
शेतकऱ्यांना नवीन वीज जोडणी त्वरित द्यावी, पंतप्रधान सन्मान योजना, अवकाळी दुष्काळी गारपीट अनुदान, रोजगार हमी, फळ लागवड, घरकुल आदी शासकीय अनुदान शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात जमा करू नये, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी, वादळामुळे खंडित वीज पुरवठा तात्काळ सुरू करावा आदी मागण्यांचं निवेदन भाजप किसान मोर्चा प्रदेश महामंत्री बिंदू शेठ शर्मा यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना प्रत्यक्ष भेटत सादर केले. या प्रश्नांवर विशेष बैठक घेण्याचं आश्वासन त्यांनी दिले. या भेटीप्रसंगी त्यांनी एकरकमी कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तात्काळ नव्यानं पीक कर्ज द्यावे, शेत शिवारातील अतिक्रमित रस्ते मोकळे करून त्यांची शासकीय नोंद करावी, घरकुल लाभार्थ्यांना मोफत पाच ब्रास वाळू द्यावी, शिधापत्रिका असूनही धान्य लाभ न मिळणाऱ्यांना धान्य पुरवठा सुरू करावा, पाच अश्वशक्तीच्या पुढील बीज पंपधारकांनी नियमित बिल भरल्यास पन्नास टक्के सूट द्यावी, पीक कर्ज मर्यादा पाच लाख करावी, बैल गोठा अनुदान लाखापर्यंत वाढवावे अशा विविध मागण्या त्यांनी केल्या आहेत.